ताज्या घडामोडीसाठी इंडियाचा आवाज न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जुगूळ खिद्रापूर पुलाच्या प्रतीक्षेत ग्रामस्थ व पर्यटक. खिद्रापूर हद्दीतील भूसंपादन केव्हा? बहुप्रतीक्षेत असणाऱ्या जुगूळ खिद्रापूर पुलाचे रखडलेले काम केव्हा पूर्ण होणार, याच्या प्रतीक्षेत ग्रामस्थ व पर्यटक आहेत. मध्यंतरी भूसंपादन काम झाले असल्याची माहिती प्राप्त झाली होती. पण कोठे माशी शिंकली कोणास ठाऊक. पर्यटनाच्या नकाशात कोल्हापूर जिल्ह्यातील महाराष्ट्र हद्दीतील शेवटचे असणारे खिद्रापूर गाव पुरातन व शिल्पकलेचे अत्युच्च नमुना असलेल्या कोपेश्वर मंदिराच्यामुळे नावारूपाला आले आहे. अनेक पर्यटकांना मंदिराच्या शिल्पकलेची भुरळ पडल्यामुळे त्यांची पावले अलगद खिद्रापूरकडे वळत असतात. अनेक चित्रपटातील दृश्यांचे चित्रीकरण या ठिकाणी झाले आहे. त्यामुळे नेहमी या ठिकाणी गजबज दिसून येते. पर्यटनाच्या दृष्टीने दळणवळणाची सोय महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर पाचवीला पुजलेल्या महापुराच्या आपत्तीमधून वृद्ध, बालके, स्त्रिया व पशुधनाला वेळेत सुरक्षित स्थळी पोहोचविण्यासाठी पुलाची आवश्यकता ओळखून या ठिकाणी पुलाच्या कामास सुरुवात झाली, पण अजूनही तो पूल अपूर्ण अवस्थेत दिसून येत आहे. महाराष्ट्र व कर्नाटकातील नातेवाईकांना संपर्क साधण्यासाठी पर्यटकांना कर्नाटकातील विजापूर, येडूर, चिंचणी, सौंदती आदी धार्मिक स्थळे व पर्यटन स्थळांना जाण्यासाठी सोयीच्या मार्गावरील पूल त्वरित पूर्ण करून वाहतुकीस खुला करण्याची मागणी पर्यटक व ग्रामस्थातून होत आहे. इंडियाचा आवाज न्यूजसाठी जहांगीर रणमल्ली.